ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, आणि काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
परिस्थितीनुसार सगळेच बदलत आहे, अनेकांना बदलावं लागतं. आजची स्थिती बघा, तो दिवस काही दूर नाही, फार तर दोन तीन वर्ष तुम्ही आता या भाजपबरोबर असलेली मंडळी त्यांच्यासोबत आहेत, तीन वर्षानंतर ते कुठे दिसतील पुढच्या निवडणुकीमध्ये याचा हळूहळू अंदाज यांना येणं सुरू झालं आहे. त्यामुळे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून जगणं आता याची तयारी जर हे दोन्ही पक्षाला करावं लागेल, नाहीतर हे अस्तित्व शून्य अशी यांची स्थिती होईल. त्यामुळे अजितदादांना जर sharad pawar साहेबांच्यासाठी दैवत म्हणून जर उल्लेख होत असेल तर तो मला वाटते बीडच्या भाषणातही त्यांनी केलेला आहे. पुण्याई कोणाची तर आई वडिलांची आणि चुलतेची पुण्याई असं ते बोललेत, म्हणजे स्पष्ट आहे की त्यांच्या मागे काकांची पुण्याई आहे.